हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये, आमच्या नाही आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या घराच्या शेजारचा परिसर आणि झाडं वगैरे दाखवणार आहे आणि आमचं पत्र्याचं शेड पण दाखवते. तर इथं आहे पत्र्याचं शेड. आता बऱ्याच जणांनी शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये मी दाखवलंच होतं, पण डिटेलमध्ये असं काही सांगितलं नव्हतं. आता असतो व्हिडिओ एका मिनिटाचा आणि एका मिनिटामध्ये दाखवायचं काय. तर इथं आहेत ह्या फुलांना काय म्हणतात, सदाफुली म्हणतात बहुतेक. आणि दोन आंबे पण आहेत खाली. तर हे आंबे खाली आहेत, आम्ही खायला गेलो म्हणजे खायला आणतो दुपारी. वरते वरते म्हणजे जे वरते असतात तेच आंबे काढले. खालच्या साईडचा जरा छोटा आहे, त्यामुळे तो खूप दिवसापासून असा दिसतोय. आणि खाली दरवाजा व्यवस्थित असा फिट्ट बसत नाही, त्यामुळे आम्ही त्याला तारेने थोडंसं ओढून कडी लावून पॅक करत असतो. तर याच्यामध्ये काय नसतं, जे काय न लागायचं सामान आहे तर ते सगळं ह्या शेडमध्ये ठेवत असतो, असं बाकीचं काय नाही. आणि आता माझं तिकडून आलेलं सामान बेडचं साहित्य आहे, तर ते बेडचं साहित्य वगैरे ठेवले, डिश वगैरे ठेवले. आणि जे काय लागत नाही ते म्हणजे आपल्याला जे न लागणारं वस्तू आहे, म्हणजे स्टोर रूमसारखं आहे आमचं ते शेड, त्यामुळे काय असं नाही जळण वगैरे. इथे छोटीशी खिडकी पण आहे आणि इथं आता कोण नसतंच, फक्त स्टोर रूमसारखं आहे शेड, त्यामुळे त्याला थोडंसं जे काय लागत नाही, न लागणारं सामान सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये ठेवलेलं असतं. आणि आता बाहेरचं पण तुम्हाला दाखवते. आमच्या झाडांना आंबे लागलेले तर तुम्हाला दाखवलेच होते मी, पण आता आंब्याची झाडं काही नाही दाखवत, कारण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी आंब्यांची झाडं दाखवून झाले, त्यामुळे डबल दाखवत नाही. डबल बघायला तुम्हाला पण बोर वाटेल म्हणून. तर बाहेर आमच्या अजून आंब्यांची झाडं सोडली तर खूप वेगवेगळ्या फळांची झाडं आहेत आणि सगळं तुम्हाला दाखवते, गेट वगैरे सगळं. आणि आमचं म्हणजे मी शेतात पण जाऊन थोडंसं ते पण दाखवले तुम्हाला, त्यामुळे बघायला थोडंसं छान वाटेल, मज्जा वाटेल. आता शेड बघून जरा बोर झाला असेल असं मलाच वाटायला लागले, खूपच शेडमधला व्हिडिओ दाखवले. चला असू दे, जाऊ दे, तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता शेडमधून आपण येऊया बाहेर. आणि बाहेर आले की तर सदाफुलीच म्हणतात बहुतेक, इथं सदाफुली आहे. आणि संचितचं काही पाणी आलं होतं, पाणी देत बसले होते दादा आणि संचित. नंतर आता इकडं आहेत झाडं. आता हे मोठ्याच्या मोठ्या पायपा. तर हे बघा, आता मी वाईस जोडत होते आणि संचितचा आवाज आला. म्हणलं आता संचितला काय झालं काय माहिती, नक्की रडतोय का काय करतोय काय कळेना. तर खेळत होता. असले खेळतात मुलं, काय नक्की समोरच्यांना कन्फ्यूज करून ठेवायचं. चला जाऊ द्या. तर इथं आहे आमचं छोटंसं आंब्याचं झाड आणि याला छोटी कैरी पण लागली. आता ही कैरी काय खाण्यासारखी नाही, छोटीच आहे आणि मोठी होणार का नाही ते पण सांगू शकत नाही, पहिल्यांदाच लागले बहुतेक. इथं आहे मोठंच्या मोठं पेरूचं झाड. आम्ही गेल्या वेळेस आलतो त्यावेळेस पेरू लागले होते, ह्यावेळेस आता पेरू वगैरे काहीच नाहीत आणि फक्त आता मोठं आहे. पाणी पण लावलं होतं झाडांना. तर हे बघा, संचितचा आवाज येत असेल तुम्हाला. मी बाहेर बसले त्यामुळं वारं पण आहे आणि गावाला कसं वारं खूप जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला वाऱ्यांचा पण आवाज येईल थोडासा. हे चिक्कूचं झाड आहे, चिक्कू पण भरपूर असे चिक्कू लागलेत, पण लहान आहेत. बाकींच्या फळांचं सांगायचं झालं तर बाकीची फळं जरा पटकन मोठी होतात, चिक्कूंची वाढ खूप स्लो असते, पटकन चिक्कू नाहीत मोठे होत. त्यामुळे हे चिक्कू किती दिवसापासून आहेत, एकदम हळूहळू हळूहळू वाढ होते त्याची. आणि नंतर आता पुढं येऊया. तर हे तुम्हाला जे दांडा दिसतोय झाडाचा, दांडा नाही फांदी म्हणूया आपण, तर ती फांदी हे आहेत अंजीर. आणि पक्ष्यांनी खाल्लं पण होतं, तुम्हाला दाखवते पण मी. आणि पक्ष्यांनी खाल्लेलं तसं म्हणजे गोड लागतं म्हणतात, पण काय कोणता पक्षी खाऊन गेलाय काय माहिती नसतं आपल्याला, त्यामुळे मी तर टाकून दिलं, मी काय खाल्लं नाही. आणि दुसरं पण एक आहे अंजीर. आता अंजीर थोडे कमी लागलेत. मी हे गेल्या वेळेस आलतो आम्ही त्यावेळेस खूप अंजीर लागले होते आणि मी त्यावेळेस पण दाखवलं होतं अंजीर लागलेले. पानं आता पानं पडले सगळे झाडांची, त्यामुळे सध्या झाडांची पानं खूप पडल्यामुळं कचरा कचरा सगळीकडे दिसतो. नंतर इथं आहे जांभळ आहे, जांभळाचं झाड आहे. तर हे बघा कुत्रं भुकायला लागलं होतं. आणि मी राहतो तिथं आहे सगळे शेजारी वगैरे, लहान मुलं वगैरे आहेत भरपूर. आणि इथं आहे काय पोरं बोलायला लागलेत, मला काय कळेना काय बोलावं. <laughs> चला जाऊ द्या. तर आता काय दाखवत होते मी, तिथं छोटंसं ह्याचंच होतं झाड, जांभळाचं पण झाड होतं, जांभळच म्हणतात हां ते, त्याचं झाड होतं. नंतर अशी छोटी छोटी नारळाची पण झाडं लावलेत. समोर अशोकाची झाडं आहेत आणि हे दोन मोठे नारळाचे पण झाडं आहेत. आणि ते जे चौकोन केला आहे विटांचा, तिथं आहे आमचं, ते कशासाठी केलं आहे चौकोन खरं काय माहिती नाही. आणि आता इथं आता गवत वाढले आणि गवत वाढले तर ते माणूस येणार आहेत, 2-3 दिवस झालं फोन केला होता ते गवत काढायला, या येत नाही. आता इथं जे बाहेरचा जो ओटा दिसतोय त्याच्यावर आम्ही संध्याकाळी झोपत असतो. आणि मस्त असं संध्याकाळचं गावचं वातावरण आहे. आणि हा आहे आमचा गेट, तर हा मेन गेट आहे. आणि नंतर चला आता तुम्हाला जवळून पण सगळं दाखवते. इथं कशासाठी केले खरं हे, काय तर केलं होतं, मला आता आठवत नाही काय कशासाठी त्याला चौकोन केलं आहे, लक्षात राहण्यासाठी केलं आहे खरं, पण आता माझ्या पण नाही लक्षामध्ये. आता इथं गवत वाढले सगळं आणि हे गवत सगळं काढायचं आहे. आम्ही आल्यापासून म्हणजे चालू आहे या या म्हणून, पण ते काय येतच नाहीत अजून. मग ते आले की सगळं क्लीन वगैरे करून घ्यायचं आहे इथं. आणि आता वारं खूप जास्त सुटते, त्यामुळे वारं सुटले की मग सगळं हवेनी कचरा वगैरे पण सगळा उडून येतो, धूळ तर खूप जास्त उडते. तर इथं आहे आमचा गेट. तर हा एक मोठा गेट आहे आणि एक छोटा गेट आहे. तर मोठी गाडी वगैरे असेल तर मग मोठा गेट उघडतो, नाही तर छोटा गेटचा जास्त असतो वापर. तर यांना सगळं आम्ही हे करून ठेवत असतो. तर इथं आहेत सीताफळाची झाडं आहेत इथं ह्या लाईनला. आणि आता सीताफळांचा सीझन संपला आहे. नंतर इथं पाईप आहे, तर तो पाण्याचा पाईप आहे, काहीतरी त्याला काहीतरी म्हणतात बहुतेक, ते आता मला काय माहिती नाही. इथं बघू शकता संचित पाणी देतोय झाडांना. जवळपास एक 5 सव्वा 5 वाजलेत. पाण्याचं कसं 2-3 टाईम पाणी येतं, म्हणजे विहिरीचं पाणी आणि दुसरं पण एक कशाचं तर पाणी आहे, बोरचं पाणी असं काहीतरी आहे. इथं पण एक जांभळीचं झाड आहे आणि पत्रे आहेत. नंतर जळण आहे, जळणाचा वापर जास्त नाही होत. स्वयंपाक चुलीवर करायचा करायचा म्हणतोय, पण संध्याकाळी वारं असतं आणि वारं सुटले की मग काय चुलीवर स्वयंपाक करणंच होत नाही. नंतर इकडे एक गेट आहे आणि ह्या गेटमधून खाली शेतात जायचं असेल तर शेतात जायचं. तर आता तुम्हाला मी बाहेरचं पण दाखवते. तर ह्या गेटच्या बाहेर मी म्हणजे इथं कचरा टाकतो ना तिथंपर्यंतच येत असते, इथं आम्ही कचरा टाकतो आणि त्याच्या पुढं मी कधीच गेले नाही. मला असं वाटतं की मी लग्न झाल्या झाल्याच गेले होते तेव्हा, त्याच्यानंतर नाही गेले मी. तर आज जाणार आहे मी खाली, कारण हरभरे पण लावलेत असं म्हणत होते आणि काय म्हणते त्याला, शेंगा पण आहेत.
आणि ह्या पोत्यामध्ये काय बघितलं तर हे काय आहे काय माहिती, मला तर काय समजलं नाही काय आहे नक्की. गव्हासारखं दिसत होतं पण गहू तर नव्हतं, काय होतं काय माहिती ते आता. इथं जे कचरा वगैरे साठला की कचरा जाळून टाकायचा. आणि इथून खाली असं मस्त असं एकदम छान निसर्ग आहे आणि छान वाटतं. संध्याकाळचं टाईम होतं, जवळपास संध्याकाळच्या 5:30 5:45 होत आले होते. आणि ऊन बघू शकता, एकदम कडक कडक असं ऊन आहे. गावाला ऊन असतं हां. आणि त्यामुळं तर आता आम्ही जाणार आहे आणि जायचं आहे, त्यामुळे जायच्या अगोदर कसं माझं चाललं होतं व्हिडिओचं जोडायचं काम. आता व्हिडिओ म्हणलं की त्याला एडिटिंग वगैरे करायला लागतं आणि चालूच आहे काही ना काही. गावाला आले की पुण्यात कसं घरात बसायचं, घर ते संचितचं स्कूल, घर ते संचितचं स्कूल, तसं इकडं आले की असं नसतं, काही ना काहीतरी असतं आणि जायचं. तर आता हवा जास्त सुटली आणि आवाज जास्तच येत असेल. तर इकडं बघू शकता आम्ही चालले असं चालत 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 चालले. तिथं म्हैस आहे, तर ही म्हैस बांधली, आमची नाही, वाटेकराची म्हैस आहे बहुतेक, असं मला पण काय माहिती नाही. आणि नंतर ए वाजू नको ना, हे बघा हे असं असतं संचितचं ना खूप आहे. उगाच गाड्यांचा हॉर्न वाजव, हे वाजव, ते वाजव, काय ना काहीतरी चालू असतं. आणि मला सारखं आवर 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 चालू झाले. आणि माझं काय, माझं व्हिडिओ पण टाकायचे असतात मला आणि मग ते वेळ मिळत नाही आणि त्यामुळं कमेंटला खरं तर रिप्लायसुद्धा द्यायला मला तर वेळ मिळत नाही. उगं बघायचं आणि हे करायचं. हां बोला.
आणि चला की मम्मी.
ऐकलं का कसं आहे, चल आवर की मम्मी, मम्मी आवर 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 आवर. आणि इथून मी चालले होते.
आता ना आता मी गाडीचा हॉर्न
ओके, ए वाजवू नको हॉर्न. इथून मी चालले होते, जाता जाता मला सुरुवातीला वाटलं होतं ते सगळं गवतच आहे, पण ते काही गवत नाही. आणि इथं बघू शकता सगळं आहे आमचं. इथं आहेत काय म्हणते त्याला, शेंगा लावलेल्या आहेत. तर हे शेंगा किती छान दिसते, तिथं फोटो वगैरे काढल्यावर किती छान वाटेल ना. पण नाहीत फोटो वगैरे काय काढत नाही. संचितचं बघा किती गोंधळ करायला लागलाय, संचित खूप आगाऊपणा करतोय. एकदम छान असं वाटतंय. आणि इथं मी पहिल्यांदाच आले असेल, लग्न झाल्यावरच आले होते, त्याच्यानंतर नाही. आणि एकदम छान असं वाटतं, हिरवळ असं. आणि इथं कसं पाणी पण द्यायला लागले होते, त्यामुळे पाण्याचा पण आवाज येत होता. मी झूम करून दाखवलं, तुम्हाला दिसलं की नाही काय माहिती. आणि तर मी एक उपसून पण तुम्हाला दाखवते. मी शेंगा नाहीत लागल्या अजून, लेट लावल्या होत्या, त्यामुळे शेंगा अशा काही लागल्या नाहीत. एक का दोन.
आणि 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 माझं नाव संचित आहे, मी खूप आगाऊपणा करतो.
हां बोल. हां, स्वतः संचित हे करतोय. माझं नाव संचित आहे आणि मी खूप आगाऊपणा करतो. तर इथे शेंगा आहेत आणि या तुम्ही सगळेजण शेंगा खायला. छोटंच आहे, दोनच शेंगा लागल्या.
तर बाय बाय.
बाय बाय काय अजून बोलले तर चालू आहे की माझं दाखवायचं हे ना. तुम्हाला पण बघायला छान वाटत असेल, मला तर छान वाटलं. नवीन नवीन गावाला आल्यापासून कसं नवीन नवीन वेगळं असं काहीतरी दाखवायला येते. तसं तिकडं मला हां, तसं तिकडं असं काही दाखवता येत नव्हतं वेगळं.
आणि मी या दगडावर चढलोय. ए, माझं नाव संचित आहे.
आणि हे बघू शकता मस्त असं सनसेट व्हायला लागलं आहे. अजून एवढा प्रॉपर असा होत नाही, पण आहे थोडासा हे व्हायला लागलं होतं.
तर एकदम छान असं हिरवळ आहे. चला आता जाऊया आपण रिटर्न माघारी. आणि जात जात मला नंतर लक्षात आलं की हे काय वाळलेलं गवत नाही, हा आहे वाळलेला हरभरा. त्यामुळे नंतर तुम्ही बघा इथं सगळा हरभरा आहे आणि माझा असा समज होता की हे सगळं गवतच आहे. तर असं आहे, काही कळलं नाही आणि सुरुवातीला मी लक्ष देऊन काही बघितलं पण नव्हतं. चला तर मग असं आहे, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? नवीन काहीतरी आपलं तेवढंच आमच्या आजूबाजूचा परिसर बघायला तुम्हाला छान वाटलं असेलच. आणि हरभरे पण या खायला काय काय ठिकाणी असं ओले आहेत. वारं खूपच सुटले आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं वाटतं, आवाज येतोय काय माहिती. आणि घरात बसायचं म्हटलं तर घरात ना काही ना काहीतरी चालूच असतं, त्यामुळे मी बाहेर कट्ट्यावर बसत असते आणि कट्ट्यावर बसून
काल मी आता गाडीचा हॉर्न वाजवत बसले होतं, तुम्हाला ऐकू आलंच असतील.
ऐकू आलंच असेल तुम्हाला. तर असं असतं संचित. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे जर कसा वाटला ते नक्की नक्की सांगा.
बाय.
बाय.